आवाज आवाज अंगावर. ही वर्चस्वाची लढाई आहे. एक युवा त्याला हे करतो जिंकण्यासाठी. बघूया कोण जिंकतो, एक अनुभवीवाला जिंकतो की युवा. युवावाल्याला तुडवला रे आई शपथ. एक शर्यतीचं एक महत्वाचं आहे. हो, पण ऐकत नाही. शेवटी तरुण तरुण असते. फिटनेस बघा काय. जवळजवळ अर्धा तास झोंबतायत. त्याला टॅग लागला एकाला. सोड. यांना जर आपण सोडवली ना, तर नंतर ही लढाई परत करणार. अभूतपूर्व अभूतपूर्व अशी लढाई चालू आहे. पण शेवटी अनुभवाचा कस लागतोय नाही, अनुभवाचा कस. आणि आणि मला वाटतं हरले नाही तो. तरुण तरुण हरत नाही, तो ऐकत नाही तरी पण. पण ते पाय घसरतात रस्त्यावरती. चला, 100% मला वाटतंय जो अनुभवी आहे तो जिंकणार आहे, कारण त्याच्याकडे अनुभव आहे. शिंग आहेत चांगली. छोट्या पाड्याकडे शिंग कमी आहेत. हां. ऐकत नाही.